नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकरी आता कर्जमाफीचे येथे आंदोलने सुरू करत आहे. मित्रांनो, ही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी. शेतकऱ्यांची येथे हालाती गंभीर असून शेतकऱ्यांना येथे कर्जमाफी लवकरात लवकर करावी. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून निवडणुकीपुरती फक्त कर्जमाफीची आश्वासने दिली गेली, परंतु निवडणूक झाल्यानंतर सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही. याकरता बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी हे अर्धनग्न येथे आंदोलन करीत आहे. मित्रांनो, हे आंदोलन येथे मोर्चा मुंबई येथे केल्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी असे नारे येथे शेतकरी लावत आहे. मित्रांनो, सध्या अतिवृष्टी पावसामुळे दुष्काळग्रस्त शेतकरी हे आता येथे पैशाच्या अभावी नापिकी असल्यामुळे कर्ज भरू शकत नाही. मित्रांनो, शेतकरी हा एकदम आर्थिक परिस्थितीत येथे खालावला आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला ह हमीभाव मिळत नाही. शेतकऱ्यांचे उत्पन्न हे आता कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळायलाच हवी. याकरता बीड जिल्ह्यातील सर्व शेतकरी आता येथे रस्त्यावर उतरले आहे. मित्रांनो, अर्धनग्न अवस्थेत शेतकरी आता येथे मोर्चा करत आहे. मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्यांना कर्जमाफी दि मिळावी असे आश्वासने, सोयाबीनला चांगला प्रतिसाद भाव मिळावा, कापसाला चांगला भाव मिळावा, सर्व शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळावा आणि मित्रांनो असे आश्वासनं या कर्ज मा या मोर्चाच्या माध्यमातून शेतकरी करत आहे. मित्रांनो, या मोर्चाची दखल येथे राज्य सरकारने घ्यावी आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना येथे कर्जमाफी द्यावी असे शेतकऱ्याच्या माध्यमातून येथे जाहीर करण्यात येत आहे. मित्रांनो, तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकरी हा दुबार पेरणीच्या दरवर्षी संकटात सापडतो. त्यानुसार मित्रांनो शेतकऱ्यांना येथे आर्थिक परिस्थिती येथे.